नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. गोव्याचे आरोग्यमंत्री बॅकफूटवर, ट्रॅव्हलर्स डंपरमध्ये भीषण अपघात आणि कणकवलीत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला गोव्यात अटक. आता पाहूया सविस्तर बातम्या. जाणवली इथं तलावात किसन भिकाजी पवार या प्रौढाचा बुडून मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली आहे. जाणवली पोलीस पाटील मोहन सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी किसन पवार यांच्यासह अन्य चौघेजण पार्टीसाठी जाणवली इथं तलाव क्षेत्रात गेले होते. किसन पवार हे धरण क्षेत्रात तलावात उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यानं पाण्यात बुडाले. रविवारी रात्री किसन हे घरी परतले नाहीत. त्यांची शोधाशोध झाली असता त्यांच्यासोबत गेलेल्या चौघांनी वेगवेगळी माहिती देत किसन तलावात बुडाल्याचं सांगण्यास टाळाटाळ केलं. मात्र सोमवारी सकाळी नातेवाईकांनी याबाबत अधिकची माहिती घेत काल कुठे गेला होता, कुठे पार्टी केली याची विचारणा केली. त्यानंतर जाणवली तलाव क्षेत्रातील मुख्य गेटपासून शोधाशोध करत त्या चौघांना घेऊन ज्या ठिकाणी पाच जणांनी एकत्र जेवण केलं तिथपर्यंत ग्रामस्थ पोहोचले. तेव्हा किसन हे तिथं पाण्यात तरंगताना दिसून आले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती जगताप, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंढे, पोलीस पाटील मोहन सावंत, दामू सावंत, संदीप सावंत आदींनी घटनास्थळी धाव घेतली. किसन पवार यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. घटनेचा अधिक तपास कणकवली पोलीस करतायत. डॉक्टरांना सगळ्यांच्या समोर झापत असभ्य भाषेत दिलेल्या वर्तवणुकीबाबत आरोग्यमंत्री विश्वजित राणे टीकेचे धनी ठरल्यात. सर्व स्तरातून घटनेचा निषेध नोंदवला जात असून देशभर याचे पडसाद उमटले. अखेर आरोग्यमंत्र्यांनी प्रुडंट नेटवर्कशी बोलताना याबाबत माफी मागितली. पाहूया.
हांव डॉक्टर राजेश पाटील बरोबर हांव चॅक कोणाक पेशंटाक पळोवपाक गेल्लो आनी आमचे वेगळेच आमी कंटिन्युअस आमचे चॅकींग आसताच. आतां जर फोन दाखयले तुमकां सावथ गोवा डिस्ट्रिक्ट, आतांच ते आमी चर्चा करताले, सावथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान एक स वरां कोणी पेशंटाक पळोवंक ना. पूण कितें आसता, आमचेर बी प्रेशर आसता. योगायोग केन्नाय मनीस आसता, मनशाची प्रेशर बी वाडटा, कित्याक प्रेशर लोक घालता, लोकांची अपेक्षा बी वाडल्या आनी सिस्टमा कडल्यान जेन्ना लोकांची अपेक्षा वाडटा, there is but natural sometimes some spark off happens because you are accountable to the people and I always consider myself accountable to the people of the state.
पूण ह्यो हो जो विशय जो आहा हो पॉलिटिकल मॅच फिक्सिंगाचो विशय जाल्लो आसा. वे विरोधी पार्टी, सत्ताधारी पार्टी आनी आमचे इन्स्टिट्युशनाची सँक्टिटी मेंटेन करपाक, not to allow politics to creep into a premium institution like Goa Medical College, I thought it is appropriate for me and you to have this chat now.
कसो?
And it is important to have this chat because गोंयच्या लोकांक कळोंक जाय की विश्वजीत राणेच्या भितर इगो बिगो कांय ना. हांव जन्मांतल्यान जन्म जन्मला तेन्नाच्यान म्हाजे वडील मंत्री आशिल्ले. First of all, I have never moved any file to suspend the doctor. हांवें म्हणून गेलो हांव, पूण कित्याक हांवें आयज पर्यंत मूव करूंक ना, उलोवंक ना, हांव बी गोंयान ना, हांव आयज दनपारां आयला. पूण त्याच बरोबर कितें आसा की हो इशू त्या तरेचो चल्ला, इशू देशभर ह्या तरेचे जाला. एक लक्षांत तुमी घेवंक जाय की चडान चड काळ आरोग्य मंत्री म्हणून गोंय राज्यान हांव आसा.
Entire medical fraternity feels hurt today after that incident, and they they want you to apologize.
So I am apologizing to Doctor Rudresh Kuttikar that I should not have behaved in that particular manner. But discipline will not go anywhere. I am bound by my uh, by the oath that I have taken in the Raj Bhavan. I am bound by the people of the state and accountable to the people of the state of Goa. So आयज तुज्या मिडियाच्या माध्यमांतल्यान, प्रमोद आचार्याच्या माध्यमांतल्यान हांव रुद्रेश कुट्टीकराक जर सेंटिमेंट तेजे अफेक्ट जाला, हांव ते डॉक्टर फ्रेटर्निटीक अपोलोजायज करता. म्हाका कांयच वायट दिसना. भायल्या लोकांनी जर कोणाक कोणाक जर सेटींग करून ते करता आनी कोणाचें नांव बदनाम करपाक कांयच फरक पडना. आयज जर डॉक्टर फ्रेटर्निटीक जर दिसता की विश्वजीत राणेन तांकां दुखयल्या, तुज्या मिडियमांतल्यान हांवें ऑलरेडी अपोलोजायज केल्या. म्हाका कांय दुख्ख जायना. मनशाक इगो घेवन खंय वचपाचें ना. म्हाका काम करपाक जाय, पण डिसिप्लीन म्हणटा तें हांव तोडपाक कोणाकूच दिवपाचो ना. आनी आयज कॅज्युलिटी बरोबर घालपाक आयज तुज्या मिडियमांतल्यान हांवें रुद्रेश कुट्टीकर आनी तेज्या फॅमिलीक हांवें अपोलोजायज केला की हांवें ते शब्द वापरले इनअप्रोप्रिएट आनी वापरपाचे ना.
आरोग्यमंत्री विश्वजित राणेंनी माफी मागितली असली तरी डॉक्टरांचं समाधान झालं नाही. जीएमसीत सकाळपासून आंदोलन सुरू होतं. त्यानंतर काही काळानंतर सीएमओंनी मीडियासमोर येत मंत्री विश्वजित राणेंना चोवीस तासांचा अल्टिमेटम देत कॅज्युअल्टी विभागात येत माफी मागण्यास सांगितलंय. पाहुयात काय घडलंय.
Is uh, for a recent incidents which have happened in the casualty, uh, where the Honorable uh, Health Minister has uh, humiliated me in the casualty on seventh of this uh, June. Yeah. So our demand is that we, because of that incident, is that we require a public apology in the casualty itself. The Honorable Minister should come and apologize in the casualty. That is our demand. Okay.
So any deadline you all have given?
No, not we have not given deadline, but uh, it should be immediately. Yeah.
What if he does not apologize, sir?
So we, as uh, because we are supported by the GUARD, that's a uh, G M C uh, Association of the Resident Doctors, and also supported by the faculty, uh, doctors associations, uh, as, as well as the doctors all over the India. So if it's not been accepted, then we may go to uh, strike uh, from, from today onward.
Any discussion with the uh, minister? We have discussion with him.
We already have a discussion with the dean.
Hmm.
We have given a memorandum in the morning, morning session.
Hmm.
Uh, yeah.
So can you please tell what exactly exactly what happened?
Detail what exactly happened that day?
On that la-, uh, seventh, actually, uh, as per the incident, the incident it was nothing. Someone relative came asking to give an injection, uh, just a vitamin B twelve injection. Vitamin B twelve injection, where she came in emergency department, is not part of emergency injection. Yeah, eh, vitamin B twelve injection is not an emergency injection. So we said you have to go to the O P Ds or nearby P S Cs because it is not an emergency injection.
This is the first incident happened in G M C, or earlier also some something like that.
This was, this was the first incident which I can recall. Yeah.
दोतोर, ते हितून कॅज्युलिटीन अलावड आहा ते दिवपाक?
No, casualty, our emergency department is of tertiary care hospital. Tertiary care hospital is the highest level of the healthcare system of Goa, where only serious critical patient has to be handled. Nowadays, anything means even a minor cases are coming to the G M C emergency department. So it is a protocol that only the serious cases has to be seen. Giving injection is never, that is also vitamin B twelve injection is never an emergency.
मिनिस्टरान काल हितून चॅनलाचेर सांगला, apology मागल्या,
एका चॅनलाचेर अपोलॉजी मागल्या, सो तुमी एक्सेप्ट करता तो
Yeah.
सो ती तुमकां पावना?
apology
I have seen the video, but, uh, it is a studio apology. So we demand all the doctors that the apology should be where the incidents happen. So it is in front of the people,
in public?
It it should be recorded.
in the public. It could be recorded, and it, as the it went viral, my humiliation went viral, the same thing has to be also get, uh, should be viral everyone, because my, uh, I was humiliated completely that day. So I want every people should know uh, his apology.
तुम्ही firm stand रावतले न्ही?
So what was the deadline you given by when Minister should apologize?
No, it can be, uh, within twenty-four hours he has to apologize.
Okay.
Yeah, yeah, uh, yeah.
Failing which you will be going to the strike.
yeah.
Okay, thank
Strike will be continue.
Continue and uh, continue.
you. Yeah, thank you.
This will mean mean a complete shutdown of the of the of the services of the hospital.
Yeah, yeah, it will be complete shutdown. We have already given, uh, yeah, uh, of the, uh, yeah, because we have already given a memorandum.
Shutdown of services of the hospital? So service will be cut down.
Yeah, services will be shut.
Means treatment and all.
Yeah.
From when?
We are giving twenty-four hours deadline.
But you don't think
Videography केला तेजेर तुमकां आक्षेप आहा कारण
Yeah, videography. I think it's a morning. It's a, uh, Dean is already informed about all this thing. We have discussed it uh, about the videography.
Sir, आनी एक शटडावन लिगली पॉसिबल आसा?
कित्याक जेन्ना तुमी शटडावन करतले, खुबशे पेशंट आसतले तांकां treatment, पूण Treatment जे पेशंटाक
No, that you can ask a dean. Yeah.
पण
जाय आसता ते उरतले
Yeah.
पेशंट्स आसतले.
न्हू, कित्याक खुबशे क्रिटिकल कंडिशनांनी आसता patient.
Yeah. No, emergency initially we'll see, but uh, even if emergency made, we have given a letter to the dean that emergency may also shut down.
So no doctors will be working?
Uh, we are plan we are thinking on that. We are not yet decided, but we are thinking on that.
Okay, but जर तुमी
Yeah, we are here for the patients. We are here for the patient. That day also, when the incident happened, the Honorable C, uh, H M had told me to uh, go from the ca- casualty at twelve o'clock, but I stayed there till two thirty, till my next doctor come. We are here for the patients. We are not for, against the patient. We want the tr- proper treatment is to be given to the patient.
ते एप्रिशिएट करता पूण आतां तुमी म्हटलें की जर अपोलॉजी गावना चोवीस वरां भितर जाल्यार तुमी सर्विसीस बंद करतले, पण त्या टायमार तुमकां दिसना खुबशे पेशंटाक ते खंय तरी सफर जावं शकतात अशें?
Hmm. We'll see that services, uh, we'll discuss about that, and we'll see that the services doesn't affect the emergency cases.
You have a support from All India.
Yeah, All India Doctors Association has also supported us.
They spoke to you.
Uh, the I M A has uh, informed us this. Hmm?
And they have said also human rights that you are going.
Yeah, we might go to human rights.
Kankavli शहरातील कनकनगर येथील समृद्धी कोरगावकर यांच्या घरी झालेल्या घरफोडी प्रकरणी कणकवली पोलीस आणि स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस यांनी संयुक्त मोहीम राबवत चोरटा संतोष वसंत सुतार याला सोमवारी दुपारी दीडच्या सुमारास पणजी गोवा येथील मार्केटमधून अटक केली आहे. संशयित संतोष सुतार हा घरफोडी प्रसंगी नजीकच्या एका सीसीटीव्हीमध्ये कैद झाला होता. त्याच आधारे कणकवली पोलीस आणि एलसीबी पोलिसांचं संयुक्त पथक चोरट्यांपर्यंत पोहोचलं. संतोषाला अटक करून सायंकाळच्या सुमारास कणकवली पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. सध्या त्याची कसून चौकशी सुरू आहे. ही घरफोडी रविवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली होती. रुग्णालयीन कर्मचारी असलेल्या समृद्धी कोरगावकर या कामानिमित्तानं शनिवारी सायंकाळच्या सुमारास कामावरून निघून गेल्या होत्या. तर त्यांचे पती, सासरे, मुलगा मालवण इथं गेले होते. परिणामी त्यांचं राहतं घर शनिवारी सायंकाळनंतर बंद होतं. हीच संधी साधून चोरट्यानं शनिवारी रात्री समृद्धी यांच्या घराला लक्ष्य केलं होतं. चोरट्यानं समृद्धी यांचं घर फोडून जवळपास साडेतीन लाखांचा मुद्देमाल चोरला होता. दरम्यान संतोषला अटक झाल्यामुळे कणकवली शहरात मागील काही दिवसात ज्या घरफोड्या झाल्यात त्यांचाही शोध लागण्याची शक्यता आहे. या कारवाईत कणकवलीचे पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, हवालदार पांडुरंग पांढरे, एलसीबीचे उपनिरीक्षक रामचंद्र शेळके, समीर भोसले, हवालदार आशिष जमादार, डॉमिनेट डिसोजा, जॅक्सन गोन्साल्विस आदी सहभागी झाले होते. मळगाव ब्रिजवर टेम्पो ट्रॅव्हलर्स आणि डंपरमध्ये भीषण अपघात झाला. गुजरात येथून गोव्याच्या दिशेनं जात असताना हा अपघात झाला. टेम्पो ट्रॅव्हलर्सच्या दर्शनी भागाचा चेंदामेंदा झाला. या ट्रॅव्हलर चालकासह एक प्रवासी गंभीर असून इतरांना दुखापत झाली आहे. दैव बलवत्तर म्हणून सुदैवानं जीवितहानी टळली.
झाराप पत्रादेवी हायवे मळगाव जोशी मांजरेकरवाडी इथं अपघात घडला. मळगाव ब्रिजवर टेम्पो ट्रॅव्हलर आणि डंपर यांच्यामध्ये हा भीषण अपघात झाला. भरधाव वेगानं गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर्सनं मागून डंपरला जोरदार धडक दिली. ही टक्कर एवढी मोठी होती की डंपरची मागील दोन्ही चाकं तुटून रस्त्याच्या बाजूला पडली, तर टेम्पो ट्रॅव्हलर्स जाऊन झाडाला जोरदार आदळली. या अपघातात गोवा दर्शनासाठी जाणारं गुजरात सुरत येथील कुटुंब जखमी झालाय. त्यामध्ये मयूर मालविया, समीक्षा मालविया, चंद्रिका मालविया, बन्सी मालविया, हित मालविया, किरीट मालविया हे किरकोळ जखमी झाले. तर ड्रायव्हर विजयकुमार झापडी याचे हातपाय फ्रॅक्चर असल्यानं त्याला गोवा बांबूळ इथं पाठवण्यात आलंय. यावेळी संजय जोशी, सचिन मांजरेकर यांनी जखमींना मदत करून एकशे आठला कॉल केला. त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची व्यवस्था केली. तर सुहास पेडणेकर यांनी अपघातग्रस्तांचे सामान आपल्या रिक्षामध्ये घालून हॉस्पिटलमध्ये सुपूर्द केलं. घटनेच्या वेळी सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेले तेथील ग्रामस्थ संजय जोशी, बाळा अरविंदेकर, सुनील नेमळेकर, दीपक जोशी, सचिन मांजरेकर, प्रणव मांजरेकर, गणेश जोशी, रिक्षाचालक सुहास पेडणेकर, हॉस्पिटलमध्ये तात्काळ रुग्णांना सेवा देणारे सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम यांनी अपघातग्रस्तांना मदत कार्य केलं. यासाठी मालवीय परिवाराकडून त्यांचे आभार मानण्यात आले. मोती तलावाच्या काठावर पुन्हा एकदा तरुणानं उडी घेतली. नशेच्या धुंदीत तो असल्याचं दिसत आहे. शनिवारी याच ठिकाणी त्याला सुखरूप बाहेर काढलं होतं. शनिवारी हाच तरुण तलावात कोसळला होता. सुभाष चव्हाण असं त्याचं नाव आहे. रविवारी पुन्हा एकदा त्याच तरुणानं त्याच ठिकाणी उडी घेतली. तेथील नागरिकांनी त्याला पहिल्यांदा सुखरूप बाहेर काढत चोप दिला. नशेच्या धुंदीत त्याच्याकडून हा प्रकार घडल्याचं दिसतंय. सावंतवाडी शहरात दिवसेंदिवस वाहतूक कोंडीची समस्या वाढतीये. बाजारपेठेसह मोती तलाव काठावरही समस्या उद्भवली आहे. पार्किंग व्यवस्था नसल्यानं ट्रॅफिक जामची डोकेदुखी सावंतवाडीकरांना सतावते. नगर परिषद प्रशासनाला कोणी वाली उरला नाहीये. लोकप्रतिनिधी नसल्यानं सध्या प्रशासकीय राजवट आहे. त्यात मुख्याधिकारी यांची नुकतीच बदली झाली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचं नियोजन होत नाही. त्यात शहरात मोठमोठ्या इमारती उभ्या राहत असून पार्किंगची सोय नाहीये.
त्यामुळे रस्त्याचा आसरा वाहनधारकांना घ्यावा लागतोय. बाजारपेठेत येणाऱ्या लोकांकडून नगर परिषद समोर मोती तलाव काठी वाहनं लावली जातात. रस्त्याच्या दुतर्फा हे पार्किंग होत असल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. वाहतूक पोलिसांची मात्र यात चांगलीच तारांबळ उडताना दिसते. सावंतवाडी शहरात वटवाघुळांचा थवा आकाश भ्रमंती करताना दिसला. खासकीलवाडा परिसरात ही वटवाघळं आहेत, मात्र अचानक शेकडोंच्या संख्येनं हा थवा मोती तलाव परिसरात दिसून आला.
And there
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी सिंधुदुर्ग शिवसेना कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना नेते आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी ही नावं जाहीर केली.
शिवसेना पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रवेश केल्यानंतर <clears throat> काही महिन्यांनी मग विधानसभा निवडणुका होत्या. निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे दोन आमदार निवडून आले.
राज्यामध्ये शिवसेनेचे सत्तावन्न आमदार आणि तीन अपक्षांनी शिवसेनेला सपोर्ट करून असे साठ आमदार शिवसेना पक्षाकडे आज कार्यरत आहेत. जिल्ह्याची शिवसेना सन्माननीय दत्ता सामंत हे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा प्रमुख आहेत. संजयजी आंग्रे हे आमचे उपनेते आहेत. ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खरं तर शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे संघटनेने मागच्या काही महिन्यांमध्ये इतका जोर पकडला आहे, इतक्या लोकांनी आमच्या संघटनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आम्ही शिंदे साहेबांकडे मागणी केली होती की जुनी कार्यकारिणी बरखास्त करून सगळ्यांना न्याय देणारी, सगळ्यांना समाविष्ट करून घेणारी एक कार्यकारिणी असावी. आणि शिंदे साहेबांनी आमच्या जिल्हा प्रमुखांच्या मागणीनुसार आम्हाला संधी दिली एक नवीन कार्यकारिणी बसवायची. आज जी पत्रकार परिषद आपण इकडे बोलवली आहे, आम्ही जी कार्यकारिणी आणि काही कार्यकारिणीतली प्रमुख पदच आम्ही आज इथे जाहीर करणार आहोत. सावंतवाडी मतदारसंघ जिल्हाध्यक्ष हे संजू परब आहेत. ह्या दोन मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख सन्माननीय दत्ताजी सामंत आहेत. तर ह्या मतदारसंघांसाठी सावंतवाडी सोडून ही जी कार्यकारिणी आणि कार्यकारिणीची नावं आज आम्ही जाहीर करतोय ती विभागवार, तालुकावार त्यांच्यावर जी जबाबदारी देण्यात येतील ते शाखा प्रमुखापर्यंत, बूथ लेवलपर्यंत त्यांच्यावर ती जबाबदारी असेल आणि ती जबाबदारीमध्ये पुढे घेऊन जातील. आज काही प्रमुख पदं मी आपल्यासमोर जाहीर करते. खरं तर जिल्हा प्रमुख जाहीर करणार आहेत, पण सांगत असताना शिवसेनेची आजची ताकद आज जसं मी अनेक वेळेला म्हणतो, आज आम्ही बघतोय तिकडे शिवसेनेत प्रवेश होत आहेत आणि नुसते प्रवेश होत नाही आहेत तर काही पदाधिकारी आहेत, काही आजी माजी सरपंच आहेत, ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, जिल्हा परिषदेचे आहेत, पंचायत समितीचे, असे क्वालिटीची लोकं आज उबाठातून, काँग्रेसमधून आमच्याकडे येत आहेत. अजूनही रांग मोठी आहे. त्या त्या सगळ्यांना एकत्रित करून एका कार्यकारिणीमध्ये कसं बसवायचं ह्याच्यासाठी ही सुरुवात केलेली आहे. आणि शिवसेना आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये जे धडाक्याचं काम चालू आहे, म्हणजे आमचा मोठेपणा सांगत नाही, जिल्हा प्रमुख ज्या वेगाने काम करतायत आणि महायुती सरकारमुळे ज्या वेगाने कामं होत आहेत ह्या मतदारसंघात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये, त्याच्यावर विश्वास ठेवून अनेक लोकं आज आमच्याकडे येत आहेत. आम्ही कुठल्याही विरोधकांवर टीका करत नाही, टीका करायचा आम्हाला काही मानस नाही, इच्छा देखील नाही. विरोधक जरी टीका करत असतील, आम्ही कामाने त्याच्यात उत्तर देऊ, आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही. आणि म्हणून काम करत असताना अनेक लोकं त्या कामावर त्यांना विश्वास वाटला की आमची कामं ह्या पक्षात जाऊन होतील आणि म्हणून आज शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज जिल्ह्यामध्ये वाढते, अजून वाढणार आहे. आणि येणारी जिल्हा परिषद पंचायत समित्या आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये शिवसेना म्हणून आमची जी ताकद आहे ती आपल्याला सगळ्यांना दिसेलच. पण आज हे सांगत असताना मी आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ता सामंत साहेब, त्यांचा हा अधिकार आहे ही पदं जाहीर करण्याचा, तर मी त्यांना विनंती करतो आपण ही पदं ही जाहीर करावी. हं?
शिवसेनेचे
हं.
पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय शिंदेसाहेब, या कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, उपनेते माझे मित्र संजय आंग्रे, आमचे मार्गदर्शक आदरणीय संजय फडते, महेश कांदळकर, दादा साहिल, सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित सर्वच पत्रकार बंधूंनो, आज कुडाळ मालवण विधानसभा या मतदारसंघाची प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी कार्यकारिणी आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत. काही प्रमुख पदच यावेळी आम्ही जाहीर करतोय. अन्य जी पदं आहेत जे शिवसेनेमध्ये आमच्या पूर्वी जे शिवसेनेमध्ये होते, नंतर जे लोक आता जे शिवसेनेमध्ये येत आहेत, त्या सगळ्यांचा समन्वय साधून प्रत्येकाला पुढच्या यादीमध्ये पुन्हा आम्ही एकत्र बैठक घेऊन जी पदं बाकीची शिल्लक राहिलेली आहेत त्या त्या पदांवरती प्रत्येकाला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून आणि आमदारांच्या मार्गदर्शनाने आम्ही या पुढच्या यादीमध्ये करणार आहोत. तुर्तास फक्त ठराविक पदं या ठिकाणी मी जाहीर करतो आहे. कुडाळ ओरोस मंडल तालुका प्रमुख पदी दीपक नारकर यांची नियुक्ती आज या ठिकाणी होते आहे. कुडाळ मंडळ दोन तालुका प्रमुख म्हणून विनायक राणे यांची निवड होते आहे. कुडाळ प्रमुख म्हणून ओमकार तेली यांची निवड होते आहे. मालवण मंडळ तालुका प्रमुख म्हणून श्री राजा गावडे यांची निवड होते आहे. मालवण मंडळ दोन तालुका प्रमुख म्हणून विनायक बाईत यांची निवड होते आहे. शिवसेना जिल्हा सरचिटणीस हे अतिशय महत्त्वाचं शिवसेनेसाठी पद आहे. जिल्हा प्रमुख आणि जिल्हा सरचिटणीस हे पद आमच्या पक्षातील एक अनुभवी अभ्यासू असं व्यक्तिमत्व दादा साईल यांच्यावरती ही आम्ही जबाबदारी दिलेली आहे. जिल्हा समन्वय या पूर्ण जिल्ह्याचं समन्वय ठेवण्यासाठी पक्षावरती मालवणचे माजी नगराध्यक्ष आदरणीय महेशजी कांदळगावकर यांची नियुक्ती या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे करण्यात येते. उपजिल्हा प्रमुख म्हणून यापूर्वी अरविंद करलकर हे तालुका प्रमुख होते, त्यांची वर्णी वरती घेऊन त्यांना उपजिल्हा प्रमुख या पदी आपण वर्णी लावलेली आहे. दुसरे उपजिल्हा प्रमुख आचऱ्याचे महेश राणे यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मालवण शहर प्रमुख म्हणून दीपक पाटकर यांची नियुक्ती झालेली आहे आणि उपतालुका प्रमुख म्हणून बाळू नाटेकर मालवण याची निवड झालेली आहे. आणि महिला जिल्हा प्रमुख म्हणून दीपलक्ष्मी
नाही, झालं करा का झालं नाही अर्ध नाव नाही.
दीपलक्ष्मी पडते ह्या यांची नियुक्ती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ही ठराविकच पदं आज या ठिकाणी आम्ही पहिल्या यादीमध्ये जाहीर करतो आहे. तदनंतर जी पदं शिल्लक राहिलेली आहेत म्हणजे विधानसभा प्रमुख, काही उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख असे अनेक पदं आमच्या पक्षाने जी दिलेली आहेत ती पदं शिल्लक जी राहिलेली आहेत ती पदं यानंतरच्या यादीमध्ये आम्ही सर्वजण एकत्र बसून त्या त्या व्यक्तीशी.
आमदार निलेश राणे आणि मंत्री नितेश राणे यांच्यात एक्स पोस्टवर शाब्दिक युद्ध रंगलं. मात्र काही काळातच आमदार निलेश राणेंनी ती पोस्ट डिलीट केली. याबाबत विचारलं असता काय म्हणाले आमदार निलेश राणे, पाहूया.
तुमच्या ट्विटचा विषय सध्या चर्चेत आहे.
तो काल झाला, चिपळूणात बोललो मी, चिपळूणात बोललो मी,
पण साहेब, काल तुम्ही ट्विट केल्यानंतर ते डिलीट करण्याचं नेमकं कारण काय होतं?
केलं मी. मला असं वाटलं मेसेज गेला आहे आणि उगाच नको होतं मला, मी काढून टाकलं. असे अनेक ट्विट मी अगोदर पवार साहेबांबद्दल केलेले, नंतर काढले आहेत. अगोदर इवन उबाठावर केलेले, नंतर काढलेले आहेत. आणि आपल्याला महायुतीमध्ये सगळं चांगलं पाहिजे, त्याच्यासाठी एक हक्क आहे माझा, त्या हक्कानुसार मी बोललो. त्याच्यामध्ये काय एवढं काय टोकाचं काय तुम्ही विचार करण्यासारखं काही नाही. सहज होतं आणि ते सहज झालं, त्याच्यामध्ये एवढं काय नाही.
पण साहेब, नितेश साहेबांनी त्याच्यावर एक दिली की निलेश साहेब हे टॅक्स फ्री आहेत असं म्हटलंय.
म्हणून मी बोललो, मी माझा भाऊ आहे, माझा हक्क मी समजतो, त्यांनी मला तेवढे अधिकार दिलेत, त्याबद्दल मी त्याचा आभारी आहे, नेहमीच राहिलो आहे. मी व्यासपीठावरून बोललेलो आहे की मला जेवढा नितेश वडिलांप्रमाणे रिस्पेक्ट देतो त्या अधिकारामुळे मी बोललो.
आणि मी इथे होतो म्हणून, नाहीतर जर समोरासमोर असतो तर मी बोललो असतो. आणि हे सगळं चांगलं राहावं. बघा, आज परिस्थिती एवढी चांगली आहे जिल्ह्यामध्ये किंवा इवन राज्यामध्ये, स्पर्धक तसा नाही आहे. आपण ह्या सगळ्या निवडणुका आरामात जिंकू शकतो, पण ते आपल्यामध्ये युनिटी, आपल्यामध्ये एक संगता, एक वाक्यता ही सगळी आपल्यामध्ये पाहिजे. नितेशचंही काही वेगळं म्हणणं नाही आहे, तेच आहे. फक्त कुठे काही गोष्टी वर खाली झाल्या असतील त्या दुरुस्त करूया आणि एक संगतेने आपण ह्याचा मार्ग काढू आणि तो निघणारच आहे, त्याच्यामध्ये काय वेगळं नाही. कारण का निवडणुका जिंकणं महत्त्वाचं. उगाच उबाठाला काही ह्या विषयामध्ये फायदा घेण्यासारखं काही नाही. एका भावाने दुसऱ्या भावाला बोललेला एक विषय होता, त्याच्या पलीकडे काय नाही.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गोव्याचे आरोग्यमंत्री बॅकफूटवर, ट्रॅव्हलर्स डंपरमध्ये भीषण अपघात आणि कणकवलीत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला गोव्यात अटक. बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.